मंडळी, ही दृश्य पहा. गेल्या दहा वर्षांपूर्वी हेच अंजनापूर गाव दुष्काळी म्हणून ओळखलं जायचं. मात्र वृक्षवेध फाउंडेशन आणि ग्रामस्थांच्या पुढाकाराने गावात हिरवळ आणली आहे. अडीच हजार लोकसंख्या असलेल्या या अंजनापूर गावापुढे दहा वर्षापूर्वी पाणी टंचाईबरोबरच अनेक समस्या होत्या. मात्र वृक्षारोपणाच्या एका निर्णयानंतर गावाचा झालेला कायापालट अत्यंत सुखद असून गावात दाखल होताच नजरेस पडणारी हिरवळ डोळ्याला आणि मनाला आनंद देणारी आहे. सध्या वाढत्या जागतिक तापमानाच्या पार्श्वभूमीवर झाडे लावणे ही काळाची गरज बनली असून चालू वर्षात तापमानाने पन्नाशी ओलांडली आहे. त्यामुळे मानवांसह सर्व सजीवांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागत आहे. काळाची गरज लक्षात घेऊन कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर गावातील वृक्षवेध फाउंडेशनच्या वतीने गेल्या दहा वर्षांपासून जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण कार्यक्रम राबवला जातो. या उपक्रमात गावातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण सहभागी होतात आणि संपूर्ण गाव मिळून वृक्षारोपण करतात. या वृक्षारोपण मोहिमेत गेल्या दहा वर्षात आतापर्यंत पंधरा हजार रोपांची लागवड करण्यात आली असून अनेक रोपे आता घनदाट झाडे बनली आहेत. विशेषतः शंभर टक्के सर्व झाडे जिवंत आहेत. यावर्षी वृक्षवेध फाउंडेशनने सोळाशे पंच्याहत्तर झाडे लावली असून आतापर्यंत गावात पंधरा हजार झाडे लावून इतर गावांपुढे देखील आदर्श निर्माण केला आहे. वृक्षवेध फाउंडेशनच्या या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी देखील भरभरून कौतुक केले आहे. यावर्षी वृक्षवेध फाउंडेशनतर्फे सोळाशे पंच्याहत्तर रोपांची लागवड करण्यात आली. मंगळवारी सकाळी गावातील लहान मुलांनी वृक्षदिंडी काढली. त्यानंतर वृक्षसेवकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात पिपलांत्री राजस्थानचे माजी सरपंच पद्मश्री डॉक्टर श्यामसुंदर पालिवाल, रामन मॅगसेसे पुरस्कार विजेते पद्मश्री निलिमा मिश्रा, संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे, राजीव कुमार सिंग, पद्मभूषण अण्णा हजारे, जन आंदोलनचे विश्वस्त श्याम असावा, डॉक्टर दुबे आदींसह वृक्षवेध फाउंडेशनचे सर्व सदस्य, पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
मैं राजस्थान से, राजस्थान के पिपलांत्री का नाम आपने सुना होगा, जो एक ऐसा गांव है जो बेटियों के जन्म पर पेड़ लगाता है, बेटियों और पानी को, पेड़ों को, ज़मीन को आत्मनिर्भर करता है। मैं उस गांव का पूर्व सरपंच हूं और मैं बेटी, पानी, पेड़, गोचर भूमि और वन्य जीवों के लिए काम पिछले लगभग पच्चीस वर्षों से काम कर रहा हूं। इसी संदर्भ में अंजनापुर के कुछ लोग लगभग चार पाँच साल पहले मेरे गांव में आए थे और मैंने उनके उत्साह को देखा और फिर मैं उनसे जुड़ा। और आज यहाँ वृक्षवेद फाउंडेशन के बैनर तले जो काम हुआ है उसको देखने के लिए, यहाँ के लोगों को प्रेरित करने के लिए और यहाँ से सीख कर मेरे गांव में भी मैं इस तरह के का, काम को ज़्यादा आगे बढ़ाऊँ, इस यहाँ इस वजह से मैं यहाँ आया हूँ। और यहाँ आकर मुझे एक सुखद आश्चर्य हुआ है कि एक गांव के लोग और गांव मुख्य सड़क से लेकर गांव तक दोनों तरफ पेड़ लगा रहे हैं और हर व्यक्ति के नाम पर पेड़ है। हर व्यक्ति पेड़ों का, जैसे बच्चों का रखरखाव करता है वैसे पेड़ पौधों का रखरखाव भी कर रहा है, इस धरती माता का सम्मान कर रहा है, इस मिट्टी का सम्मान कर रहा है। तो मुझे ऐसा लग रहा है कि इस तरह के गांव पूरे देश में और विकसित किए जाने चाहिए।
आम्ही दोन हजार पंधरा साली अ, पाच लोकांनी एकत्र येऊन पंचेचाळीस वृक्ष ट्री गार्ड सहित लावलेत. कारण आमचं हे बजरंगबलीचं मंदिर जे होतं तिथं एकही झाड नव्हतं, फक्त पुरातन एक झाड होतं आणि पूर्ण गाव ओसाड पडलेलं होतं पूर्ण. तर अ, पाणीचं पण खूप मोठं दुर्भिक्ष होतं, सगळं नैराश्य पसरलेलं होतं. तर आम्हाला असं वाटलं की आता आपल्याला झाडं लावल्याशिवाय पर्याय नाहीत आणि मी तिथून दोन हजारपासून सुरुवात केली. तर आत्ता हे आमचं दहावं वर्ष आहे. तर दहाव्या वर्षामध्ये आम्ही आता टोटल पंधरा हजार तेरा झाडं लावून शंभर टक्के जगवलेत.
हे वृक्ष लागवडीचा काय फायदा गावाला झाला?
वृक्ष लागवडीचा असा फायदा झाला की सर इथं स- इतकं सुंदर वातावरण झालं. प्र प्रतिवर्षी आम्हाला पावसाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. इथले भांडण तंटे मिटलेत, सगळे गावा आणि गावाबाहेरचे राहणारेच लोक एकदम मित्रत्वाचे संबंध जोडलेले गेले आहेत आणि बाकीच्या खूप साऱ्या प्रगती झाल्या गावात. तर जर बघितलं की ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो आपण की जलवायू परिवर्तन, आता आपल्या इकडं सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचर निघून गेलं. यावर्षी सगळे लोक म्हणायचे की एवढं आयुष्यात आम्ही कधीच ऊन पाहिले नाही, तर इथून पुढे हे ऊन वाढतच जाणार आहे. आणि ढगफुटीसारखे प्रकार आहे की इथले ढग न थांबल्यामुळे ते तिकडे जाऊन कुठेतरी डोंगराला अडकून किंवा जंगलात जाऊन पडतात आणि त्याच्यामुळे अतिशय खूप जास्त पाऊस पडतो. तर येणाऱ्या प्रत्येक गावाला त्या गावात कमीत कमी पन्नास टक्के लोक चांगले असतात, च- पन्नास टक्के तरुण खूप चांगले असतात. तर प्रत्येकाने पाच पाच मिनटं दररोज जर दिला आणि स्वतःहून इनिशिएटिव्ह घेतला आणि चांगली टीम बनली तर प्रत्येक गावाने फक्त प्रतिवर्षी पन्नास झाडे लावून ती जगवण्याचा प्रयत्न जरी केला तर भारत हिरवा होण्यासाठी पुढील पाच दहा वर्षात तुमचं टेम्परेचर पाच ते दहा डिग्री कमी झालेलं असेल.
खरंच सांगायचं तर फारच आनंद वाटला. मी आम्ही बाबासाहेबांकडनं, गव्हाणांकडनं आम्ही दरवर्षी ऐकत होतो की त्यांचं काम चालू आहे, पण आज जेव्हा आमच्या नावाने जे झाड लावलेलं आहे, आमच्या नावाची पाटी ज्या झाडावर आहे आणि ते झाड जेव्हा पंधरा फूट उंच दिसतंय या दहा वर्षांमध्ये, तेव्हा खरोखरच फारच आनंद होतो.
या अंजनापूर गावात वृक्षवेध फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून यातील बाहेरगावी असणाऱ्या तरुणांच्या माध्यमातून हे वृक्ष संवर्धनाचं काम होत आहे. मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती करू इच्छितो, मित्र हो, या ग्लोबल वॉर्मिंगच्या धाकट्या उन्हामध्ये जो आपण झळाळतो आहे, जो आपल्याला त्राही आणि त्रास होतोय, या प्रवासात आम्ही आमचा एक छोटासा कंदील घेऊन रस्ता चालायला सुरुवात केली आहे. आपणही या योगदानात कुठे ना कुठे आपल्या घराजवळ, आपल्या दाराजवळ, आपल्या शेतात, आपल्या गावात एकतरी आल्या आयुष्यात झाड लावा आणि स्वतःसाठी नव्हे पुढच्या पिढीसाठी एक कृतज्ञता इथे सोडून जा. ही.